आज आपण शाळेच्या वर्गामध्ये बसून सहजपणे शिक्षण घेऊ शकतो, मात्र आज आपल्याला शाळेमध्ये सन्मान शिक्षण घेता यावं म्हणून कोणीतरी आपल्यासाठी वर्गाबाहेर राहून पाण्यासाठी मरणयातना सोसून आजचा माणूस म्हणून असणारे आयुष्य आपल्याला प्रदान केले आहे. त्याच महामानवाने आजच्याच दिवशी 125 वर्षापूर्वी इयत्ता पहिलीमध्ये पहिलं पाऊल टाकलं होतं. त्या पावलामुळे आज आपण स्वतःच्या पावलावरती उभे आहोत. चला तर समजून घेऊया वर्गाबाहेरचा विद्यार्थी ते जगातील सर्वात मोठा विद्वान. नमस्कार, मी ॲडव्होकेट सौरभ. इंग्रजांनी महार जातीच्या सैनिकांच्या भरतीवर बंदी आणली होती. त्यात रामजी सुभेदार पदावर असूनही 1893 रोजी त्यांना काढून टाकून इंग्रजांनी तयार केलेल्या सैनिकी शाळेत त्यांना नेमलं. त्यातूनच शिक्षणाचे महत्त्व आणि शिक्षण याशिवाय पर्याय नाही याचे महत्त्व त्यांना अगोदरच पटलेले होते. आणि आपली सेवा झाल्यानंतर रामजी साताऱ्यातील लष्करी भागात राहण्यासाठी आले होते. आपली पत्नी भीमाबाईंच्या निधनानंतर रामजी यांच्या सगळ्या मुलांची जबाबदारी त्यांची बहीण म्हणजेच बाबासाहेबांची आत्या मीराबाई यांनीच उचललेली आपल्याला दिसते. रामजी आणि भीमाबाई यांचा 14वा मुलगा म्हणजेच विश्वरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेबांनी शिकलं पाहिजे, त्यांना लिहिता वाचता आलं पाहिजे अशी तीव्र इच्छा रामजींची होती. त्यातूनच आजच्याच दिवशी 125 वर्षापूर्वी म्हणजे 7 नोव्हेंबर 1900 रोजी साताऱ्यातील राजवाडा चौकातील गव्हर्नमेंट हायस्कूल असलेल्या प्रताप सिंग या शाळेत त्यांनी प्रवेश मिळवला. मात्र ज्ञान मिळवणे, शिक्षण घेणे हे तुमचे काम नाही. तुमचा जन्म फक्त आमची सेवा करण्यासाठी झाला आहे. या अस्पृश्यतेच्या मानसिकतेतून बाबासाहेबांना शाळेत तर प्रवेश मिळाला, मात्र वर्गात काही प्रवेश मिळाला नाही. वर्गाच्या बाहेर बसून शिक्षक जे शिकवतील त्यावरती अत्यंत बारकाईने लक्ष केंद्रित करून वर्गाच्या बाहेर बसून जरी शिकावं लागलं तरी भीमाचं लक्ष शिक्षक शिकवतात त्या फळ्यापासून किंचितही हलले नाही. शिक्षणासाठी हा संघर्ष तर होताच, मात्र जगण्यासाठी लागणारे पाणी पिण्यासाठी सुद्धा बालभीमाला टोकाचा संघर्ष करावा लागला.
इतर विद्यार्थी सहजरित्या शाळेमध्ये ठेवलेल्या माठाचं पाणी सहज स्वतःच्या हाताने पिऊ शकत होते. मात्र बालभीमाला अस्पृश्य मानल्या गेल्या असल्यामुळे त्यांच्यापासून काही अंतरावरती माठ ठेवण्यात आला होता आणि जेव्हा शिपाई येईल तेव्हा तो त्याच्या हातानं भीमाच्या ओंजळीत अगदी वरतून कोणताही स्पर्श होऊ नये याची सर्व काळजी घेऊन पाणी टाकायचा. तेव्हा कुठे बालभीमाची तहान भागायची. बाबासाहेब या प्रसंग स्वतः अगदी मार्मिक पद्धतीने लिहितात. शाळेत जेव्हा दुपारी भाकरी खाऊन व्हायची, फडक्यात बांधून आणलेली भाकरी दुपारी उन्हाच्या कडाक्याने वाळून जायची आणि त्या भाकऱ्या खाल्ल्यानंतर घशामध्ये तुरटे बसायचे. मग पाणी पिणे अत्यंत गरजेचे असायचे, नाहीतर घशाला प्रचंड कोरड पडायची. भाकरीचा घास छातीत रुतायचा आणि मग बाबासाहेब माठाकडे जायचे आणि बाबासाहेब येताना दिसले की तो शिपाई जाणीवपूर्वक तिथून पळून जायचा, यांना आता पाणी द्यावं लागेल म्हणून. माठाजवळून तो पळून गेला तेव्हा घशाला कोरड पडलेली असायची, तिखट चटणी भाकर खाऊन तोंड पोळलेलं असायचं. शिपाई लवकर यायचा नाही तोपर्यंत पाण्यासाठी असेच हात पसरून उभं राहावं लागायचं. कितीतरी वेळा शिपाई यायचा, आला की मागे वारे मागे वारे असं म्हणत रागवायचा, ओंजळीत पाणी ओतायचा, मग कुठे घास पोटात जायचा. बाबासाहेबांनी शिक्षणासाठी सर्व सोडलं, मात्र शिक्षण कधी सोडलं नाही. त्यानंतर मुंबईचा प्रवास आणि परदेशातील बाबासाहेबांचा संघर्ष आपल्या सर्वांना ज्ञात आहे. जगविख्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शेवटी वंचित, पीडित, शोषित मानवजातीला मानवमुक्तीचा एक प्रकारचा जाहीरनामा म्हणजे भारतीय संविधान, जो त्यांच्या प्रचंड मेहनतीतून, संघर्षातून तयार झालेला आपल्याला दिसतो. संघर्षाचं दुसरं नाव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. आपण बाबासाहेबांचं नाव घेतो, पण बाबासाहेबांचा संघर्ष, त्याग, तळमळ आपण समजून घेतली पाहिजे, ती आपल्या आचरणामध्ये, अंमलबजावणीमध्ये आणली पाहिजे. एवढा प्रचंड संघर्ष शिक्षणासाठी आपल्या स्वतःच्या वाट्याला आला असता तर आपण तो करू शकलो असतो का? हा प्रश्न आपण स्वतःला देखील विचारायला पाहिजे. मात्र बाबासाहेबांनी त्या संघर्षातून बाहेर पडून राखीतून स्वतःचं जग जिंकलेच आणि आज आपण जे माणूस म्हणून सन्मानाने जगू शकतोय ते फक्त बाबासाहेबांच्या त्या संघर्षामुळेच. यातूनच अखेर मोठ्या पाठपुराव्यानंतर 27 ऑक्टोबर 2017 रोजी हा दिवस विद्यार्थी दिवस म्हणून साजरा करण्यात येऊ लागला. ही संघर्षाची मालिका असं सतत बाबासाहेबांच्या जीवनात सुरू राहिली.
आज विद्यार्थी दिवस, विद्यार्थी दिवसानिमित्त हा संघर्ष बाबासाहेबांचा शाळेतला पहिला दिवस कसा होता या आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रयत्न केला. ही माहिती आपल्याला कशी वाटली ती अवश्य कळवा व या व अशा नवनवीन माहितींसाठी आपल्या चॅनलला नियमित जोडून राहा. धन्यवाद, आभार.